पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने एसटी आरक्षण मिळावे यासाठी 7 दिवसांपासून आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रवीण काकडे यांनी भेट देऊन उपोषण कार्यकर्त्यांना आम्ही तुमच्यासोबत आहोत व या लढाईत महाराष्ट्रातील ऑल इंडिया धनगर समाज महासंघ पूर्ण ताकदीने उतरणार असून येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला एसटीचं आरक्षण द्यावे यासाठी संपूर्ण समाज माझी संघटना आपल्यासोबत राहील असा आत्मविश्वास पंढरपूर येथे राज्य अध्यक्ष प्रवीण काकडे यांनी आपल्या कार्यकर्त्यासह उपस्थित राहून दिला आहे. यावेळी अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक येवळे, राज्य उपाध्यक्ष हनुमंतराव दुधाळ, राज्य महासचिव प्रशांत लवटे, विकास दुधाळ, सुरेश शेळके, सत्यवान बिचुकले, सुरेश लवटे सर आलेगाव, ऋत्विक देशमुख कोळा, श्रीकांत लवटे, बिरप्पा मोटे इतर मान्यवर उपस्थित होते.
आज मुख्यमंत्री साहेबांनी जी बैठक लावली आहे, आम्ही अपेक्षा करून, आम्ही आशा बाळगून आहोत की 70 वर्षाचा जो लढा आहे धनगर समाजाचा एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा हा संपेल. आम्ही वाट पाहतोय. पांडुरंगाला सुद्धा आम्ही विनंती सकाळी केलेली आहे, दर्शन घेऊन तिथूनच हात जोडून त्यांना पांडुरंगाला सांगितलं की बाबा मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देव, आमचा 70 वर्षाचा जे आरक्षण लढा आहे संपू दे, आम्हाला एसटी आरक्षणाची अंमलबजावणी मुख्यमंत्र्यांनी आज करून आम्हाला सर्टिफिकेट द्यावं. जर मुख्यमंत्र्यांनी आज निर्णय नाही घेतला तर मी तमाम महाराष्ट्रातील माझ्या धनगर समाजा बांधवांना मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की उद्या 12 वाजल्यापासून मी कसलाही पाण्याचा थेंब मी घेणार नाही म्हणजे नाही. माझ्या समाज बांधवांना एकच विनंती, जरी माझ्या जीवाचं बरं वाईट काय झालं तरी एक जरी यशवंत गेला तरी हजारो यशवंत तयार होतील आणि हा लढा धनगर समाज एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा हा लढा चालूच राहील. हा थांबणारा लढा नाही, हा कायमस्वरूपी जोपर्यंत आरक्षणाची अंमलबजावणी भेटत नाही तोपर्यंत सर्टिफिकेट घेतल्याशिवाय हा लढा बंद राहील. मी असो किंवा नसो, हा लढा कायम चालू राहील.
आज मंत्रालयामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी संदर्भात महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होते. आम्ही पांडुरंगाला साकडं घालतो की या सर्वांना सद्बुद्धी देऊन 78 वर्षाचा अन्याय यांनी दूर करावा. जर आज संध्याकाळपर्यंत हा निर्णय पॉझिटिव्ह लागला नाही तर हा लढा फक्त आमच्यापुरता किंवा पंढरपुरता राहिलेला नाही, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या धनगराचा हा लढा झालेला आहे. आणि ह्या आंदोलनाला पुढं काय करायचं आहे, आंदोलनाची दिशा काय असेल हे आम्ही उद्या या ठिकाणाहून मग सांगू.
करा चालू.
धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये पंढरपूर येथे गेली 7 दिवस झालं उपोषणाला बसलेले आमचे सर्व समाज बांधव यांना पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं मी स्वतः प्रवीण काकडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ऑल इंडिया धनगर समाज महासंघ, राज्याचे उपाध्यक्ष हनुमंतराव दुधाळ, राज्याचे महासचिव आमचे सहकारी मित्र प्रशांत लवटे साहेब, सुरेश शेळके, सत्यवान बिचुकले, पंढरपूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भोपाल देशमुख साहेब, सुरेश लवटे साहेब, विकास दुधाळ आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं राज्य शासनाला, केंद्र शासनाला एक जाहीर आव्हान करू शकतो किंवा विनंती करू शकतो. धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची मागणी ही गेली 75 वर्षापासून प्रलंबित आहे. गेली कित्येक वर्ष झालं राजकारणी लोकांनी धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. जाणून बुजून विपर्यास शब्दाचा अर्थ विपर्यास करून समाजाला या सुविधेपासून वंचित ठेवण्याचं महापाप राजकीय नेते मंडळींनी केलेलं आहे. आणि धनगर समाजाचा यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका ही नीती वापरल्या गेल्यामुळं धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाची मागणी प्रलंबित ठेवलेली आहे. धनगर समाजानं स्वाभिमानानं जीवन जगलं पाहिजे आणि धनगर समाजानं एसटीच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळेल असं मला वाटतं. मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाज बांधवांना विनंती करतो की हा पुन्हा एकट्या दुकट्याचा प्रश्न नसून सर्व समाज बांधवांचा प्रश्न आहे. 2 कोटी धनगर समाजाचा प्रश्न आहे, तो एसटीच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. जर एसटीच्या आरक्षणाचा प्रश्न जर यांनी नजीकच्या काळामध्ये नाही सोडवला, धनगर समाजानं येणाऱ्या इलेक्शनमध्ये बहिष्कार टाकावा अशी माझी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं नम्र आव्हान आहे.